शिवराय, आत्ता आपण आलेलो आहे बोरिवली या ठिकाणची मंडपेश्वर लेणी करण्यासाठी. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. चला तर आज आपण बघूया. आज 2 जुलै 2024.
मंडपेश्वर लेणी ही मुंबईतील बोरिवली या उपनगराच्या पश्चिमेला दहिसरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील माउंट परिसर या नावाने ओळखल्या जाणाऱ्या टेकडीच्या पूर्वेकडील पायथ्याशी आहे. ही लेणी इसवी सन 1958च्या 24व्या प्राचीन स्मारके आणि पुरातत्वीय स्तर व अवशेष अधिनियमान्वये राष्ट्रीय स्मारक म्हणून जाहीर करण्यात आले आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त लेणी असल्या तरी स्थानिकांसाठी सर्वात अज्ञात असलेल्या वास्तू याच आहेत. मुंबईतही विविध ठिकाणी लेणी आहेत, मात्र मुंबईच्या पर्यटन नकाशावर प्रामुख्याने बोरिवली येथील कान्हेरी लेणीच असतात. बोरिवली उपनगराच्या पश्चिमेस असलेल्या दहिसरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अशीच एक मंडपेश्वर लेणी. घारापुरी येथील लेणीच्या समकालीन असलेली ही लेणी मुंबईतील अनेक लेण्यांपैकी सर्वात लहान लेणी. मंडपेश्वर ही 6व्या शतकाच्या उत्तरार्धात अस्तित्वात आलेली लेणी आहे. कलात्मक अशा लेणींवर एकेकाळी पोर्तुगीजांनी कब्जा केला होता. लेणीच्या छतावर चर्च बांधून धर्मप्रसाराचे काम येथून चालत असे. चर्चचे अनेक अवशेष या परिसरात आजही पाहायला मिळतात. प्राचीन काळातील मुंबईवर बौद्ध धर्माचा आणि काही अंशी पाशुपत या शैव संप्रदायाचाही प्रभाव होता. मुंबईतील पडण, जोगेश्वरी, घारापुरी आणि बोरिवलीची मंडपेश्वर लेणी हे त्याचे महत्त्वाचे पुरावे होत. गर्भगृहात शिवलिंग आहे. या गुफेत शिवतांडव, लकुलिश यांच्या प्रत्येकी दोन मूर्ती आहेत. नृत्य करत असलेल्या शिवाचं आणि त्यासोबत विविध संगीत वाद्य वाजणाऱ्यांचं भव्य शिल्प सभामंडपाच्या डाव्या बाजूच्या भिंतीवर पाहायला मिळतं. नटेशाच्या शेजारी ब्रह्मदेव, गणपती, विष्णू असून नटेशाचे नृत्य सुरू आहे आणि बाकीचे त्याचा आनंद घेत असतानाच्या शिल्पातील बारकावे आजही ओळखू येतात.
पोर्तुगीज व्यापारासाठी भारतात आले खरे, पण त्यासोबत धर्मही घेऊन आले. 16व्या शतकात पोर्तुगीजांनी येथे चर्च बांधले. नटेशाच्या दालनाच्या उंबरठ्यावरचे दोन खांब काढून दालनाचं अल्टारमध्ये रूपांतर केलं. जागोजागी लाकडी तुरई लावण्यासाठी चौकोनी खोबण्या खोदल्या. काही खोबण्यात लाकडाचे अवशेष अजूनही शिल्लक असल्याचे दिसते. डावीकडच्या दगडात कोरलेल्या एका मूर्तीच्या जागी कोरलेला क्रॉस स्पष्ट दिसतो. पेशव्यांनी पोर्तुगीजांकडून वसई जिंकल्यानंतर मंडपेश्वरही ताब्यात घेतलं आणि ते ज्या दिवशी ताब्यात घेतलं त्याचा तपशील मांडणारा शिलालेख येथे आहे. या लेण्यांना मंगळस्थान किंवा मागठाण अशा नावाने देखील ओळखले जाते. शैव संप्रदायाची ब्राह्मणी लेणी असून इसवी सन सनाच्या 6व्या शतकात निर्माण झाली आहे. या लेण्यांच्या सुरुवातीला शिवतांडव नृत्य करतानाचे शिल्प अंकित करण्यात आले आहे. इसवी सन सनाच्या 16व्या शतकात पोर्तुगीजांनी या लेण्यांची नासधूस केली होती. या लेण्यांचे परकीय आक्रमणाच्या प्रयत्नात नुकसान झाले असे नोंदवलेले दिसते. मंडपेश्वर लेणी घारापुरीची समकालीन मानली गेली तरी त्याची रचना मात्र वेगळी आहे. मंदिर स्थापत्य हा विषय तोपर्यंत विकसित होऊ लागला असल्यामुळे याची रचना मंदिर स्थापत्यानुसार झालेली दिसते. शिल्पकला आणि स्थापत्यकलेचा हा ठेवा डोळे भरून पाहावा असाच आहे.
करून आणलेली आहे. तर आपण सुद्धा बोरिवलीला आल्यानंतर ही मंडपेश्वर लेणी अवश्य बघा. अतिशय पुराणी अशी ही लेणी आहे. साधारणतः 5व्या ते 6व्या शतकातली आहे. जसं.